रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला 38 मापाचं प्रिन्सेस कट ब्लाऊजची डायरेक्ट कापडवर कटिंग दाखवणार आहे. तसंच blouse फिटिंगच्या खूप महत्त्वपूर्ण अशा टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की जेणेकरून जर का तुमची बाही तुम्हाला कमी पडत असेल ब्लाऊजला तर असं कशामुळे होत असतं किंवा बाहीचा जोड खालीवर होत असेल तर असं होऊ नये म्हणून तुम्हाला काय काय टिप्स फॉलो करायच्या आहेत या सर्व गोष्टींची माहिती मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत डिटेलमध्ये देणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण एंडिंगपर्यंत बघा, म्हणजे तेव्हाच तुम्हाला कळणार आहे, कारण खूप एकदम महत्त्वाच्या अशा टिप्स मी तुम्हाला दिलेल्या आहेत. आणि blouse फिटिंग करत असताना चेकिंग टाईम काय असतो किंवा कुठं आपल्याला कोणतं माप चेक करून घ्यायचे असतं की जेणेकरून तुम्हाला बाही जर तुम्ही व्यवस्थित कटिंग करत असणार तरी देखील जर का तुम्हाला बाही कमी पडत असेल तर मग याचं काय कारण असू शकतं किंवा तुम्ही कुठं चुकतायत ही चूक तुमच्या लक्षात येणार आहे. तर मी बघा एकाच कस्टमरचे 3 blouse एकसोबत कटिंग करणार आहे. त्यासाठी मी तर बॅकपार्टची नेहमीप्रमाणे मार्किंग करून घेतलेले आहे. आत्तापर्यंत तुम्हाला बॅकपार्ट एकदम सहज पद्धतीने जमायलाच लागलं असेल आणि जमायलाच हवं, कारण बॅकपार्ट येईल आपल्याला तेव्हाच आपल्याला पुढचे फ्रंट पार्ट येणार आहे. ठीक आहे, आता आपण फ्रंट पार्टची मार्किंग करणार आहेत. त्यासाठी आपण शोल्डर घेणार आहेत 5 इंच, मुंडा खोली घेणार आहेत 5.5. इथं आपण छातीच्या चौथा प्लस 3 इंच, 38ची छाती आहे 9.5 प्लस 3 इंच, फ्रंट पार्ट आहे म्हणून आपण डायरेक्ट 3 प्लस केलेला आहे. उंचीमध्ये आपण 16.5 इंच घेणार आहेत, कारण आपण बॅक पार्ट 16 इंच उंचीला घेतलेला आहे आणि फ्रंटमध्ये आपल्याला बॅक पार्टहून अर्धा इंच जास्त घ्यायचा असतो, कारण आपण डायरेक्ट कापडावर कटिंग करतोय आणि आपल्याला प्रिन्सेस कटचा पफ तयार करायचा आहे म्हणून. इथं मुंड्याचा आकार आपल्याला असं वरूनच द्यायचा आहे. 2 इंच गळा रुंदी, गळा उंचीला तुम्हाला हवा तेवढा तुम्ही घेऊ शकता, मी 7चा घेतलेला आहे. त्यानंतर छान असा आपल्याला आकार द्यायचा आहे गोल गळ्याचा. इथं आता टक्स पॉईंट 10.5, आडवी लाईन मार्किंग करून घ्यायची व्यवस्थित. टक्स पॉईंट म्हणजेच उभा टक्स आपण याला म्हणू शकतो. मी तुमच्यासोबत चार्ट शेअर केलेला आहे. आता हा आपला आडवा टक्स असणार आहे, तो 4.5वर मी दिलेला आहे. 4.5चे पॉईंट आपण सरळ खाली मॅच केला, अर्धा इंच ह्या बाजूला घेतलेला आहे आणि असं क्रॉस केलेला आहे. आता इकडे 2 इंच घेणार आहेत आपण, 2 इंच सरळ घ्यायचा आहे वरती आणि मेन पॉईंटला क्रॉस करायचा आहे अशा पद्धतीने. आता मुंड्यामध्ये आपण 5.5वर पॉईंट लावणार आणि हा 5.5चा पॉईंट आपण ह्या पॉईंटला अटॅच करणार.
ठीक आहे, आपला पॉईंट टू पॉईंट आकार तयार झालेला आहे. आपल्याला त्याला एकदम छान असा प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे राऊंड शेपमध्ये. तर सर्वप्रथम आपण हा जो आकार आहे तो वरचा आकार देणार आणि मग नंतर आपण साईड पॅटर्नचा जो आकार आहे तो देणार आहेत, की जेणेकरून आपले पॉईंट राहायला नको आणि प्रिन्सेस कट एकदम छान अशा आकारात आपला तयार व्हायला हवा. अशा पद्धतीने जर का तुम्ही कटिंग करणार तर तुमच्या ब्लाऊजला खूप सुंदर असा पफ तयार होणार आहे. आता कंबर 33 आहे तर 33चा चौथा भाग 8.25 होतो. त्यामध्ये आपण अडीच इंच टक्ससाठी प्लस केलं, 2 इंच मार्जिनसाठी, परत 0.75 इंच आपण जॉईंट करण्यासाठी प्लस केलेला आहे. अशा पद्धतीने आपला फ्रंट आणि बॅक पार्टमध्ये बराच काही फरक असतो. आता आपण जे अर्धा इंच पफसाठी वाढवलेलं आहे त्या आजूबाजूला आपण वर क्रॉस करणार आहेत. ठीक आहे, आता अशा पद्धतीने मार्किंग झाली. एक सोबत मी 3 blouse कटिंग करणार आहे. एकाच कस्टमरचे blouse असल्यामुळे मी आता दुसरे जे अस्तर आहे ते यांच्या खाली ठेवत व्यवस्थित कटिंग करून घेणार आहे आणि मग तुम्हाला bahi कटिंग दाखवते. तर बघा, अशा पद्धतीने आपले मी तीनही ब्लाऊजचे जे अस्तर आहे ते कटिंग करून घेतलेलं आहे. इथं आता तुम्हाला परत घडी चेक करून दाखवते. 9.5 इंच मी छातीच्या चौथा घेतलेला आहे, प्लस पुढे मार्जिन 2 इंच आहे. तर असं तुम्ही ज्यावेळेस घेत असणार त्यावेळेस तुम्हाला bahi कटिंग अशा पद्धतीने करायची आहे. उंची प्लस 1 इंच मी घेतलेला आहे, इथं 7वर मार्किंग केली. बाही घडी 9.5 घेतलेली आहे. बघा, 38 मापाचं blouse आहे तर मी 9.5चीच बाही घडी घेतलेली आहे, लक्षात असू द्या. आणि तुम्हाला देखील छातीच्या चौथा ही घडी घ्यायची असते तेव्हा तुम्हाला बाही बरोबर पूर्ण पुरणार आहे, अपूर्ण पडणार नाही. आता इकडे 2.5 इंचावर आपण उतार दिलेला आहे. उतार दिल्यानंतर आपण छान असा बाहीचा आकार देणार. सर्वप्रथम वरचा शेप द्यायचा आणि मग नंतर आतील शेप द्यायचा. हा आकार देखील तुम्हाला परफेक्ट जमायला हवा, त्यासाठी मी खूप सोप्या पद्धती तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तुम्ही स्पेशल बाही कटिंगचे व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कळेल. आता आपण इथं खाली सरळ जो कापड आहे तो असं व्यवस्थित कट करणार आणि बाही घडी मोकळी केल्यानंतर आपण आतील जो शेप आहे तो कट केलेला आहे. व्यवस्थित असा बाहीचा आकार तयार झाला. आता आपण सर्व अस्तर वेगवेगळे करत blouse देखील कट करणार आणि ब्लाऊज फिटिंगच मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण स्टिचिंग आपण करून घेतलेले आहे. बघू शकता फ्रंट आणि बॅक पार्ट आपलं शोल्डर अटॅच झालेला आहे. आता पुढची स्टेप आपण बघणार आहे तर फिटिंगची.
चारही बाजू मी इथं व्यवस्थित एकावर एक ठेवलेली आहे. वाढीव पट्टी पुढे सोडलेली आहे. वाढीव पट्टी सोडत आपण इथं कमरेच्या चौथा तिथं पॉईंट लावणार आहेत. त्यापुढे आपल्याला 1.75 इंच घ्यायचं आहे, कारण बघा 2 इंच आपण घेतलेलंच होतं आणि पुढे 0.25 इंच आपला आता मार्जिनमध्ये गेलेला आहे, म्हणून 1.75 इंच. वरती आपल्याला इथं छातीच्या चौथा प्लस 2 इंच किंवा 1.75 इंच, कारण पुढे देखील आपलं मार्जिन इथं गेलेले आहे I hook पट्टीमध्ये. आता आपण सर्व मापं चेक करून घेतले. बाही जोडण्याच्या आधी तुम्हाला छातीची घडी चेक करणं खूप गरजेचे आहे, तेव्हाच तुम्हाला बाही बरोबर पुरणार आहे व्यवस्थित. आता आपण आर्म होल देखील सारखा केलेला आहे आणि बघा फ्रंट मुंड्याचा आकार आता आपल्याला इथं द्यायचा आहे. काटकोन तयार करून घ्यायचा असा व्यवस्थित आणि आतून असा शेप द्यायचा आहे. प्रिन्सेस कट ज्यावेळेस आपण शोल्डर अटॅच करून घेतो तेव्हाच आपल्याला आकार द्यायचा असतो प्रिन्सेस कट ब्लाऊजचा. आता हा जर का तुम्ही शेप देणार नाही तर तुमच्या ब्लाऊजला पुढे फुगा पडेल, सल पडतील आणि ब्लाऊजची फिटिंग खराब होईल. त्यामुळे काय असतं, आपल्याला आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. आता बाहीची घडी मी तुम्हाला चेक करून दाखवते आणि मग बाही अटॅच करून दाखवणार आहे की बाही पुरते का आता बरोबर. तर 9.5ची घडी मी व्यवस्थित केलेली आहे, बघू शकता. एक्स्ट्रा कुठलाच कापड आपला नाही आहे इथं, बरोबर करेक्ट 9.5 तर 9.5च आहे. आणि बाही व्यवस्थित बघायची, जो खोल भाग असतो किंवा मुंड्याचा जो राऊंड आहे आपण दिलेला तो पुढे घ्यायचा आहे आपल्याला. आर्महोलचा खोलवाला भाग पुढे घ्यायचा आणि उथळ भाग मागे घ्यायचा आहे. असं व्यवस्थित सीधी उलट बाजू बघायची आणि बाही अशी सेंटरपासून आपल्याला लावून बघायची आहे, पुरते का असं चेक करायचं आणि मग लावायला सुरुवात करायची. जर का तुम्हाला कमी पडत असेल तर तुम्ही बाहीला आजूबाजूला जोड देऊ शकता, पण तुम्ही अशा पद्धतीने जर कटिंग करणार बाहीची तर तुम्हाला नक्की 100% बाही बरोबर पुरणार आहे, कुठंच तुम्हाला अपूर्ण पडणार नाही. सर्व आपल्याला मापं चेक करायचे असतात. डबल टिप आपली बाहीवर टाकून झाली. आता अल्टरच्या फिनिशिंगचे माझे मी blouse करत असते तर सरळ एक टिप टाकल्यानंतर एकदम काठावरून टिप टाकलेले आहे आपण. त्यानंतर आपण blouse व्यवस्थित उलट बाजूला एक पाव इंचावरून टिप टाकणार फिटिंगसाठी. दोन्ही बाजूला आपण सेम पद्धतीने स्लीव्ज अटॅच करणार आहे आणि मग नंतर मी तुम्हाला मेन फिटिंग जी असते ती दाखवणार आहे की मोजून तुम्ही कशा पद्धतीने फिटिंग करू शकता ब्लाऊजची.
तर आता बघा, असं आपलं एवढं blouse स्टिच करून झालेलं आहे. इथं वाढीव पट्टी सोडायची आहे. वाढीव पट्टी सोडत आपण बरोबर कमरेच्या चौथा म्हणजे कमरेचं माप जे आहे ते मोजायचे आहे. डायरेक्ट कंबर किती आहे आपलं 33, तर 33 इंच कंबर आहे, तिथं आपण पॉईंट लावणार आहेत. आणि त्यापुढे किती आपला कापड एक्स्ट्राचा उरतोय तो आपल्याला मोजून चेक करायचा आहे. बघा अशा पद्धतीने आता इथं 4.5 इंच आपला कापड शिल्लक आहे, तर आपल्याला 4.5 इंच वजा करायचा आहे. ठीक आहे, तर 4.5च्या निम्मे 2.25 होतोय आणि 2.25च्या निम्मे बरोबर 1 इंच 1 रेष होते, पाव इंचामध्ये पण कमी. अशा पद्धतीने आपण टेप चार वेळा फोल्ड केला आणि तिथं पॉईंट लावलेला आहे. आता इथं आपल्याला छातीच्या चौथ्याच्या पॉईंट लावायचा आहे. 9.5 बघा बरोबर मुंड्याच्या शिलाईमध्ये मी पॉईंट लावलेला आहे. अशा पद्धतीने जर का तुम्ही फिटिंग करणार तर तुमच्या ब्लाऊजमध्ये कुठंच फुगा पडणार नाही आणि एकदम blouse परफेक्ट असं फिटिंगला तुम्हाला बसणार आहे. आता इथं 6.5 वरती मी पॉईंट लावला दंडघेरच्या निम्मे. हे तिन्ही पॉईंट आपल्याला एकाच रेषेत मॅच करायचे आहेत. तर बघा आपण अशी बरोबर चॉकने मार्किंग केलेली आहे. जिथं आता आपण फिटिंगची मार्किंग केली तर स्टिचिंगला आपल्याला सुरुवात तिथूनच करायची आहे. स्टार्टिंगला शिलाई लॉक करायची, ठीक आहे, दाब मागे पुढे करत. तसंच आता इथे एंडिंगला देखील शिलाई लॉक करायची आहे की जेणेकरून blouse आपलं व्यवस्थित जसं आहे तसंच राहील आणि उसवणार नाही कुठून म्हणून. आता त्याच्या शेजारी बरोबर पाव पाव इंचावर मी फिटिंगच्या टिप टाकून घेणार आहे. तर एकदम सोप्या पद्धतीत मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत संपूर्ण ब्लाऊजची एकदम डायरेक्ट कापडभर कटिंग तसंच महत्त्वपूर्ण टिप्ससोबत की जर का तुम्हाला बाही कमी पडत असतील तर बाही तुम्ही कशा पद्धतीने कटिंग करणार किंवा जॉईंट करताना तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे या सर्व गोष्टी मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत डिटेलमध्ये सांगितलेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, फायदेशीर वाटला असेल, आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तसं चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर बघा मी माझे कस्टमरचे तीनही blouse शिवून घेतलेले आहेत आणि तिन्ही ब्लाऊजांची फिनिशिंग कशी आलेली आहे हे तुम्हाला मी इथं दाखवत आहे. तर नक्कीच तुम्हाला blouse आवडले असतील तर खरंच व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत. धन्यवाद.